नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये राज्यात असेल किंवा देश पातळीवर देशभरात असेल, राजकारणाचा स्तर हा किती खालावलेला आहे हे आपल्याला वेळोवेळी दिसून आलेलं आहे. सध्या जम्मू आणि काश्मीर या भागामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Congress पक्षाचे अध्यक्ष Mallikarjun Kharge यांची एक सभा बिलावर या गावामध्ये त्या परिसरात आयोजित करण्यात आलेली होती आणि या सभेमध्ये खरगे यांची काहीशी तब्येत बिघडली आणि त्याच्यानंतर ते बोलताना असं म्हणाले की मी इतक्यात मरणार नाही, सत्तेवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हटवणार नाही तोपर्यंत मी मरणार नाही.
स्टेटहुड जरूर देंगे और उसके लिए हम जरूर लड़ेंगे, चाहे कुछ भी हो, मैं ऐसा ही छोड़ने वाला नहीं। अब मेरे को तो 83 इयर्स चल रहे, इतना जल्दी मरने वाला नहीं हूं। जब तक मोदी को नहीं हटाएंगे तब तक मैं जिंदा ही रहूंगा, आपकी बात सुनूंगा, आपके लिए लड़ूंगा।
या त्यांच्या एका वाक्याच्या विधानावरनं एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की Congress चे नेते असतील किंवा सगळा Congress पक्ष असेल, यांच्या मनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल किती द्वेष ठासून भरलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2014ला जेव्हा सत्तेत आले तेव्हापासून Congress च्या नेत्यांकडून नरेंद्र मोदी यांच्यावर व्यक्तिगत पातळीवर त्यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे. राजकीय टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप हे राजकारणामध्ये होतच असतात, ते अपेक्षितसुद्धा आहेत, परंतु व्यक्तिगत पातळीवर हल्ले करणं हे राजकारणाच्या चौकटीत बसत नाही, राजकारणाच्या संकेतामध्ये बसत नाही. तरीही तुम्हारी कबर खोदेंगे वगैरे अशी अनेक प्रकारची खालच्या पातळीवरची टीका आत्तापर्यंत नरेंद्र मोदी यांच्याबाबत करण्यात आलेली आहे. एकदा तर संसदेमध्ये बोलता बोलता नरेंद्र मोदी यांनी या विषयाला स्पर्श केलेला होता आणि आपल्याला या ज्या शिव्या दिल्या जातात त्याची आता सवय झाली आहे असंही ते म्हणालेले होते. इतकी वर्ष सत्तेची खुर्ची आपल्या बुडाखाली होती आणि आपण वाटेल त्या पद्धतीनं सत्ता उपभोगली, सत्तेचा वापर करून घेतला. देश, देशातील सामान्य जनता, देशाचा आर्थिक विकास दर, जगभरामध्ये असलेली देशाची प्रतिमा, जागतिक पातळीवरचा देशाचा मान सन्मान याकडे दुर्लक्ष करून आपला सन्मान कसा वाढेल आणि आपल्या पुढच्या पिढ्यांचं कसं भलं होईल यामध्ये Congress पक्षाच्या नेत्यांचा वेळ खर्ची पडला. आता सत्तेच्या खुर्च्या गेलेल्या आहेत. कायम सत्ता आणि तो सत्तेचा तामझाम बाळगणाऱ्यांना असं दीर्घकाळ सत्तेबाहेर राहणं कसं पचनी पडेल. आज 10 वर्ष होऊन गेली, केवळ सत्ता नाही असं नाही, तर सत्तेबरोबर त्याच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारे जे लाभ उठवता येतात तेही बंद झालेले आहेत. त्याच्यामुळं इतक्या खालच्या पातळीवरची टीका ही सातत्यानं Congress पक्षाकडून होत आलेली आहे. मैदान निवडणुकीचं आहे. जम्मू काश्मीरमध्ये या निवडणुका पार पडत आहेत.
त्यानिमित्त Congress च्या सभेमध्ये अध्यक्ष Mallikarjun Kharge यांना भाषण करता करता त्यांची प्रकृती काहीशी बिघडलेली होती, परंतु ते लगेच सावरले, ही चांगलीच गोष्ट झाली आणि ते पुन्हा भाषणाला उभं राहिले आणि बोलताना ते म्हणाले की माझं वय 83 असले तरी इतक्यात मरणार नाही, मोदींना सत्तेतून बाहेर काढल्याशिवाय मरणार नाही असं ते म्हणाले. वास्तविक त्यांच्या तब्येत बिघडण्यामध्ये मोदी आले कुठं हा खरा प्रश्न आहे. त्यांच्या या विधानाचा स्पष्ट अर्थ असा आहे की जळीस्थळी काष्ठी पाषाणी केवळ नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदीच दिसत आहेत. झोपेत स्वप्नात सुद्धा मोदीच दिसत असतील कदाचित, कारण एखाद्याची तब्येत बिघडली तर त्यात आपल्या राजकीय विरोधकांचा उल्लेख करणं हे कशातच बसत नाही. बरं, एवढं होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरगे यांची दूरध्वनीवरून चौकशी केली, तब्येतीची विचारपूस केली. हा मोठेपणा असावा लागतो, मात्र Congress च्या नेत्यांकडं आता तो उरलेला नाही असं सध्या तरी दिसतंय. कारण इतका द्वेष मनामध्ये आहे की तो त्यांना स्वस्थपणे बसून देत नाही. हे राजकारण आहे. राजकीय विचार, भूमिका या वेगळ्या असू शकतात आणि त्या विचारांची प्रामाणिक राहून त्यासाठी वैचारिक लढाई असते. पण दुर्दैवानं सध्या लढाई वैयक्तिक पातळीवर गेलेली आहे. हे तंदुरुस्त लोकशाहीसाठी चांगली गोष्ट नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.